Raigad दर्शन करून आता आपण आहोत तुकाराम पांडुरंग कोरपे फार्म हाऊस, म्हणजेच रोहनच्या काकांचा फार्म हाऊस आहे इथे. सो इथेच आहे. याच्या अगोदरचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आपण रायगड दर्शन केलं, त्यानंतर जिजाऊंचा वाडा आणि त्यानंतर मग जिजाऊंची समाधी पाहिली. जिजाऊंची समाधी या बाजूला आहे, जिजाऊंचा वाडा इथेच आहे थोडंसं पुढे. तर त्याच्या अगदी मधोमध हे फार्म हाऊस आहे. सो जर तुम्ही कधी आलात तर तुम्ही इथे स्टे करू शकता. राहण्याची खाण्याची उत्तम सोय आहे. जर तुम्हाला तुमचं जेवण बनवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. बघता बघता काळोख झाला आहे आणि लाईट पण आली आहे. सो आता आपण आहे ना पटकन रूम बघून घेऊया. इथे ना टोटल चार रूम आहेत, एक, दोन आणि इथे एक आहे आणि बॅक साईडला एक आहे. इथून मस्त मगाशी सनसेट होत होता, त्याची क्लिप तुम्हाला मी दाखवतो. मस्त आहे वातावरण, मस्त झालं आहे. इथेच पुढे हेलिपॅड आहे, सो तोच रस्ता आहे हा. समोर मस्त माउंटन व्ह्यू आहे इथे. चला तुम्हाला रूम दाखवतो. सो ही आहे रूम, बेसिक रूम आहे, पण तुम्हाला ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व इथे मिळणार आहेत. तसं बघायला गेलं ना तर ए सीची काही गरज नाही आहे, नॉन ए सी रूम आहे. हे बघा, इथे बेडवर दोन जणं झोपू शकतात आणि इथे अगदी तीन ते चार जणं झोपू शकतील एवढी जागा आहे. अशाच आहेत सगळ्या रूम, सेमच आहेत. आणि इथे वॉशरूम जे आहेत ते या बाजूला तुम्हाला आंघोळीची सोय आहे, गिझर दिलेला आहे, तुम्हाला पाणी वगैरे हवं तेवढं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. सोबतच इथे डब्ल्यू सी. सो हे बघा, इथून तुम्हाला एक अंदाज येईल की रूम किती मोठी आहे ते. इथे स्पेस बघा, बाहेरचा स्पेस आहे, इथे तुम्ही गाड्या वगैरे लावू शकता. टोटल चार रूम आहेत, सॉरी पाच आहेत. ही खालची पण एक रूम आहे. ही बघा, ही जी खालची रूम आहे ना ही थोडी मोठी आहे. इथे आरामात मला वाटतं वर चार ते पाच लोक झोपू शकतात आणि खाली पण तीन चार लोक तर आरामात झोपतील. सो इथे कॉमन टॉयलेट आहे, म्हणजे आंघोळीसाठी आणि एकत्रच आहे. बाकी तुम्हाला आता एक अंदाज आला असेल की प्रॉपर्टी कशी आहे. ज्या तुम्हाला बेसिक गरजेच्या गोष्टी आहेत ना, एक चार पाच तासाची झोप पूर्ण करायची असेल किंवा मग रेस्ट करायचं असेल तरीसाठी चांगलं आहे. हे बघा, तुम्हाला जर काही कॉन्टॅक्ट करायचं असेल, बुकिंग करायचं असेल ना, तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून त्यांना अवेलेबिलिटी चेक करा, कारण कंटिन्यू बुकिंग असतात आणि इथे या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. सो तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही रोहनचे जे काका आहेत त्यांचंच आहे, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.